नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 जानेवारी 2026. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 2326, सरसंद्र 2363, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2551, सरसंद्र 2886, जास्तीत जास्त दर 3201 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल या ठिकाणी आवक 461 क्विंटल, कमीत कमी दर 3967, सरसंद्र 4294, जास्तीत जास्त 4554 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक 115 क्विंटलची, कमीत कमी 4901, सरसंद्र 5463, जास्तीत जास्त 6126 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक 1741 क्विंटल, कमीत कमी 6284, सरसंद्र 6840, जास्तीत जास्त 7192 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 75 क्विंटल, कमीत कमी 6201, सरसंद्र 6631, जास्तीत जास्त 7010 रुपये क्विंटल जाते पांढरा. शेतमाल उडीद जाते काळा या ठिकाणी आवक 381 क्विंटल, कमीत कमी 4411, सरसंद्र 5255, जास्तीत जास्त दर 5800 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 4700, सरसंद्र 4795, जास्तीत जास्त दर 4890 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.